नमस्कार. हे लग्न लागल्यानंतर रुखवताच्या टायमाचा विणी विणीचा संवाद आहे. लग्न समारंभातले हे उखाणे आहेत. तुम्हाला जर आवडले तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आला आला रुखवत, रुखवतावर होती सरी. आला आला रुखवत, रुखवतावर होती सरी. ही नवरी दिसायला हाय बरी, पण नीट वागल तवा खरी. आला आला रुखवत, रुखवतावर होती नोट. आला आला रुखवत, रुखवतात होती नोट. आमच्या इनीबाईला शिवाय इजारन कोट. आला आला रुखवत, रुखवतात होती किल्ली. आला आला रुखवत, रुखवतात होती किल्ली. आमच्या इनीबाईच्या मागं डुकराची पिल्ली. आला आला रुखवत, रुखवतावर होतं उलतणं. आला आला रुखवत, रुखवतात होतं उलतणं. आमच्या इनीबाईच्या मागं डपडं तुंतुणं. धन्यवाद.